ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
Shivaji Mahadev Ambekar.
आपण कुठे आहे आता, कोणत्या ठिकाणी आहे?
आता मी आमचं जय गणेश ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचं कार्यालय,
म्हणजे ठिकाण कोणतं?
वडकी गाव.
काय सांगाल, आमदार साहेबांनी काय कामं केली? काय
आमदार साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांचा अर्धा काळ हा कोरोनामध्ये गेला, सत्तेचा काळ असताना. परंतु सत्ता गेल्यानंतरसुद्धा आमदारांनी कधीही या गावाला वेगळं ठेवलं नाही. प्रत्येक वेळी त्यांनी इथं समक्ष भेट दिलेली आहेत. आता गेल्या 15 दिवसापूर्वी त्यांनी स्वतः समक्ष भेट दिलेली आहे आणि ते नेहमी जनतेच्या संपर्कात असतात. ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्या काळामध्ये त्यांनी औषध पाण्यासहित तुम्हाला अन्नधान्याचा पुरवठा केलेला आहे, दूध दिलेले आहे, गोळ्या औषधं इथं घरपोच केलेली आहेत आणि ते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत. त्यामुळं त्या त्या आमदाराला आपल्याला विसरता येणार नाही कार्यामुळं.
बाकीचे पण इच्छुक उमेदवार आहेत.
बाकीचे इच्छुक उमेदवार आहेत, परंतु त्यांनी गेल्या 5 वर्षाच्या काळात कधीही आमच्याशी संपर्क साधलेला नाही. त्यामुळे त्यांचा आमचा परिचय आहे असं म्हणता येणार नाही.
पुरंदरमध्ये तिरंगी लढत होणार आहे आता, काय वाटतंय?
होऊ द्या ना, तिरंगी लढत होऊ द्या, चौरंगी होऊ द्या, परंतु आमच्या ठरलेला आमदार ठरला, आमचा कामाचा आमदार, जे आमचं काम करतात तोच आमचा आमदार.
काय वाटतं, पुरंदरमध्ये परिवर्तन?
पुरंदर परिवर्तन घडणार नाही, काय नाही. ज्या माणसाने काम केलेले आहे, माणूस म्हणून काम केले, आमदार म्हणून माणूस म्हणून जे काम केले ते आमच्या चिरंतर मनात राहील आणि आम्ही कोणालाही दुसऱ्याला मतदान करू शकत नाही. आमचा एकच आमदार ठरलेला आहे, संजय चंदूकाका जगताप.
माझं नाव सगाजी केरबा मोडक. मी आता वडकीच्या ठिकाणी आहे. ज्येष्ठ नागरिक संघाचं ऑफिस आहे माझं आमचं काय, आणि राहायला मी वडकीला आहे. त्याचबरोबर मी साने गुरुजी शिक्षण संस्थेवर संचालक म्हणून काम करतो आहे काय. आणि जे आता आमदार उभे राहिलेले आहेत संजय चंदूकाका जगताप, मी ह्यांना लहानपणापासून चांगलं ओळखतो. ती व्यक्ती अशी आहे की जिद्द आहे त्याच्याजवळ, कामाची जिद्द आहे. त्याचबरोबर सांगायचं तात्पर्य असं की आत्ताच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आहे, बरोबर? महाविकास आघाडी का, तर शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस असे मिळून ही महाविकास आघाडी आहे. आणि हा धर्म पाळायचा आहे, महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा. नाहीतर मग ज्यावेळेस सुप्रियाताई उभी राहिली होती त्यावेळेस संजय जगताप, संग्राम थोपटे असेल, सर्व आमच्या गावातील सर्व कार्यकर्ते, मग त्यामध्ये सचिन गायकवाड असेल, गावचे सरपंच असतील, गावचे सर्व तरुण गँग असतील, सर्वांनी
समस्या काय काय तुम्हाला काय वाटतं?
कुठल्या कुठल्या समस्या, जी कामं
हा, मग ते सांगतो.
आमदार साहेबांनी केली.
आमदार साहेबांनी आत्ता जवळजवळ 34 कोटीचं पाण्याची स्कीम मंजूर केलेली आहे गावासाठी, पिण्याचं तळे आमचं तिथं 34 कोटीचं मंजूर केलेलं आहे.
काय अपेक्षा आहेत अजून आमदारांकडून?
हां,
आमदारांना काय अपेक्षा आहेत अजून, काय करावं?
प्राथमिक आरोग्य केंद्र
प्राथमिक आरोग्य केंद्र केलेलं आहे.
व्हायला पाहिजे.
पूर्वी आम्ही मागणी केली होती की फुरसुंगीला जे आहे प्राथमिक केंद्र, आता ते कॉर्पोरेशनमध्ये गेलेलं आहे आणि कॉर्पोरेशनमध्ये गेल्यानंतर आता ग्राम म्हणजे ग्राम पंचायत म्हणजे आमची वडकी आहे, बरोबर, उरुळी बी नाही, तर वडकीमध्ये आरोग्य केंद्र चांगल्या मोठ्या पद्धतीने व्हावं. याचं कारण असं आहे की जवळजवळ 12,000 ते 14,000 लोकसंख्या आहे, त्या दृष्टिकोनातून आरोग्य केंद्र व्हावं ही आमची एक इच्छा आहे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची स्कीम चांगली आहे, पण आता 34 कोटी मंजूर केलेले आहेत, ते निश्चितपणाने चांगलं काम करतील.
गणेश मस्कुटे.
कुठे आहे आपण आता, कोणत्या ठिकाणी?
आता मी फुलसिंगाव बाजारापाशी बस स्टॉप.
काय वाटतं, इलेक्शनचं वारं वाटतंय?
आमचं आता विषय असा आहे, बाप्पू आमच्यासाठी आहे ना, बाप्पूने आमच्या गावासाठी लय केलं आहे. रोड बीड सगळं केलेलं आहे, पुलं बिल सगळं बांधलेलं आहे. म्हणजे बाप्पू तर घाटावरती असलं ते आमच्या गावासाठी येतात. बाप्पूने आता आमदार नाही तरी बापूसाठी आम्ही बापूने आमच्यासाठी आहे ना गावासाठी केलेलं आहे. कुठं पाणी बिणी हे ते रोड बीड सगळं आणलेलं आहे.
आले तर काय अपेक्षा आहेत?
बापूने एवढ्या आमच्या एवढी अपेक्षा आहे, बाकी काय नाही. बापूने आता लय काय केलं आहे, बाकी नाही काय विषय एवढा काय नाही. भैया बोल ना दोन शब्द तू.
तरुणांना रोजगार दिले.
रोजगार बिजगार दिला बापूने, काय विषय नाही.
वसंत वामन शेवाळे.
तुमचं नाव सांगा.
मी राहणार मुक्काम पोस्ट वडकी. आम्ही आमच्या इथली अशी माहिती देतो की आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी नसताना 7 टँकर दररोज 3 खेपा होत होत्या. 7 टँकरच्या रोजीला 3 खेपा, 7 टँकरच्या खेपा व्हायच्या. एवढं पाणी आम्हाला त्यावेळेला पुरवलं त्यांनी. त्याच्यामुळं आमच्या संजय जगतापनी हो यांनी ते एवढं पाणी पुरवल्यामुळं आम्हाला दुष्काळ जाणवला नाही, नाहीतर आमची पाण्याची व्यवस्था लई खराब झाली होती.
एकंदरीत गावातल्या लोकांचा कल कोणाच्या बाजूने आहे?
एकंदरीत गावाचा कल संजय जगताप. हो.
अजून काय प्रगती होईल?
अजून आता म्हणजे अजून बरीचशी कामं आमच्याकडं ज्येष्ठ नागरिकाला इथे हे बांधून दिलं, हे करून दिले. अजून ते यायचे, त्याच्यातलं सामान यायचे, TV येणार आहे, काय खेळायची साहित्य
आमदाराच्या कामावर समाधानी आहात का?
येणार आहे. हां हां येणार, हां.
समाधानी आहात का?
ओके ओके, समाधानी आहे.
शिवाजी महादेव वारे, वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
विधानसभेचं वारं होतं, काय वाटतंय, कसं वातावरण आहे?
विधानसभेचं वारं आहे तर निवडणुकीत चांगलं आहे. आमदार संजय जगताप यांच्या बाजूने वडकी गावाचा संपूर्ण कल आहे, कारण यापूर्वी वडकी गावामध्ये बरीचशी कामं, विकास कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. पिण्याचे पाणी असेल, रस्ते असतील, अजून पिण्याच्या पाण्यासाठी मोठी स्कीम केलेली आहे 34 लाखाची, ती असेल, अशी बरीचशी कामं आमदार.
शिक्षणाच्या बाबतीत काय काम केलं तुमच्या गावामध्ये आमदारांनी?
शिक्षणाच्या बाबतीतही संपूर्ण सहकार्य त्यांचं.
काय मोठं कॉलेज चालू केलंय, काय मोठी शाळा चालू केली आहे, काय केलंय?
कॉलेज
गरीब मुलांना शिक्षणामध्ये काय सवलती आणून दिल्यात, काय काय केलं?
गरीब मुलांना शासकीय ज्या सवलती असतात त्या मिळवून देतात.
कुठलं गाव आहे तुमचं ते सांगा.
हां, माझं नाव सुरेश गणपत सोनवणे, राहणार वडकी गाव.
आता विधानसभाचं वारं,
आता विधानसभाचं वारं म्हणजे का आता संजय जगतापचंच हे सगळ्यात पुढं नाव आहे आणि ते सगळे सहकार्य करतात. आमच्या वस्तीमध्ये गावगावामध्ये खूप रस्ते त्यांनी तयार केलेले आहेत. सिद्धार्थनगरमध्ये त्यांनी सुविधा खूप मंदिर मोठे बांधून दिलेले आहेत. सर्व सर्व सुखसोयी दिलेल्या आहेत आम्हाला. आणि ह्याच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांनी खूप दवाई दिल्या आम्हाला, गोळ्या दिल्या आहेत, सर्व सर्व सुखदायी केलेलं आहे. फुरसुंगी रस्ता,
रस्त्यांची कामं केलीत का?
हा रस्त्याची कामं केली, नाल्याची कामं केली, रामदारा रोड तयार केला त्यांनी, ड्रेनेज लाईनची खूप कामं केली आहेत.
ड्रेनेज
काय अजून काय अपेक्षा आहेत आमदारांना?
हां, आता एकच अपेक्षा आहे, त्यांनी आम्हाला दवाखाना, कॉर्पोरेशनचा दवाखाना खोलून द्यावा किंवा एक रुग्णवाही आम्हाला गावाला तरी द्यावी, रुग्णवाही सेवा द्यावी.
पुरंदरमध्ये काय होईल आता? आमदार साहेब परत येतील, परिवर्तन काय होईल?
कारण अपोजिट मध्ये खूप स्ट्रॉंग लोक आहेत.
अपोजिट कितीही स्ट्रॉंग असू द्या, पण आमचा एकच ध्येय आहे, संजय जगताप. संजय जगताप एकच ध्येय. संजय जगताप माणूस एकदम वेगळा आहे. आमच्या लेडीजला देवाला नेलं, कुठं नेलं, खूप सहकार्य केलेलं आहे त्यांनी. असं आहे.
कामं करतात.
कामं खूप करतात. लेडीजला कोण आजारी पडले तर ते स्वतः खर्च करतात. कोणची घरगुती कोणाची झाली, मयत झाली, काय झालं तरी ते सहकार्य सहभागी करतात, लक्ष देतात, कार्यकर्त्यांना त्यांच्या सांगून धावपळ करतात.
अजून काय तुमच्या काय मागण्या काय आहेत की बाबा हे कामं व्हावी?
मागण्या आमच्या खाली आम्हाला गावाला ही सुखसोयी आता हे दवाखान्याची एक एखादा काढून द्यावं, रुग्णवाहिका एक द्यावी.
ठीक.
सांगा,
माझं नाव गणेश सुभाष मोडक, मी वडकीतला रहिवासी आहे.
काय वाटतं विधानसभेचं वारं वाहतंय,
विधानसभेचं वारं तीन जणांचे फॉर्म आहे आत्ता. तीन जण इच्छुक आहे. संभाजी झेंडे, विजय शिवतारे आणि संजय जगताप.
काय वाटतंय, कसं होईल लढत? तिरंगी एकतर्फी होईल, चुरशीची होईल?
माझा असा अंदाज आहे कमीत एकतर्फी लढत ही होणार आहे.
काय वाटतंय, एकतर्फी कशा?
कशामुळे? कशा?
कारण हे आत्ता संभाजी झेंडे आहे ना, आत्ता इलेक्शन आल्यामुळं त्यांनी इलेक्शनमध्ये उडी टाकलेली आहे.
आणि विजय शिवतारे कमी 5 वर्षापासून वडकीत आले नाही, काय नाही, त्यांचे काम नाही, ते कोणाला भेटले नाही, कार्यकर्ते नाही त्यांच्या मागे एवढे.
आमदार साहेब किती वेळा आले होते वडकीला?
आमदार साहेबांचं काय कंटिन्यू येणं जाणं चालू असतं, महिन्यातून एकदा दोनदा येतात ते.
हां, कामं झालेत का? कामं झालेत का?
कामं भरपूर झालेली आहे आमदार सरांच्या मार्फत. कामं आत्ता आमदार साहेबांच्या आणि सुप्रियाताईंच्या फंडातून 35 कोटीचं मस्तानतळ्यात पाण्याचा पाईपलाईन चालू आहे, ती
अच्छा,
म्हणजे कामं चालू आहेत.
कामं चालू आहे. आत्ता गेलं तरी तुम्हाला तिथं काम चालू आहे.
आता तुमच्या काय अपेक्षा, अजून काय व्हायला पाहिजे? इंटरनल रोड, ड्रेनेज, शाळा, हॉस्पिटल, अजून काय काय तुम्हाला असं वाटतं की बाबा जर आमदार साहेब पुन्हा निवडून आले तर अजून काय काय व्हायला पाहिजे असं काय वाटतं?
आमदार साहेब निवडून 100% येणार आहे. आणि इथून पुढं अजून जी कामं आपल्या इथले गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य ती देतील, ती आमदार साहेब करतात.
काय वाटतं, परिवर्तन होईल का परत आमदार साहेब येतील?
100% परत आमदार साहेब येणार. मागच्या वेळेस 32,000च्या लीडने आले, ह्या वेळेस कमीत कमी 50 प्लसच्या लीडने आले पाहिजे.